नमस्कार, Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
पनवेलमध्ये काँग्रेसची टक्कर तयारी. महेंद्रशेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी पक्ष सज्ज. रायगड जिल्ह्यात काँग्रेस पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने पक्षाला आलेली मरगळ झटकून पुन्हा एकदा संघटनात्मक शक्ती उभी करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. पनवेल येथील काँग्रेस भवनमध्ये झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत या पुनरुज्जीवनाची ठोस सुरुवात झाली आणि पक्ष निवडणुकीसाठी पूर्णपणे सज्ज असल्याचे चित्र स्पष्ट झाले. गेल्या काही वर्षात पक्षाला आलेल्या मरगळीनंतर महेंद्रशेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली रायगड काँग्रेसमध्ये नवचैतन्य संचारले आहे. बैठकीला ज्येष्ठ नेते आर सी घरत, अनंत पाटील, सुदाम पाटील, हरेश केणी, वसंत काठावले, नंदराज मुंगाजी, ॲडव्होकेट श्रुती म्हात्रे आणि शंभू म्हात्रे यांसारखे अनुभवी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे पक्षात सुसंवाद आणि एकजुटीचा संदेश गेला. संघटनेला बळ देण्यासाठी झंझावाती दौरे. महेंद्रशेठ घरत यांनी गेल्या महिन्याभरात रायगड जिल्ह्याचा झंझावाती दौरा केला आहे. तालुका निहाय दौरे करून त्यांनी थेट कार्यकर्त्यांशी संवाद साधला. महाड, तळा, माणगाव येथे नवीन कार्यालयांची उभारणी आणि उद्घाटने करून कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे पक्षाच्या तळागाळात ऊर्जा परतल्याचे दिसले. भाजपला टक्कर देण्यास काँग्रेस सज्ज. पनवेलमधील या बैठकीत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांनी आपली मते मांडली. यावेळी जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनी अत्यंत आत्मविश्वासाने सांगितले की काँग्रेस भाजपला टक्कर देण्यास सज्ज आहे आणि पक्षाचे वर्चस्व पुन्हा सिद्ध करून दाखवू. त्यांच्या या वक्तव्यामुळे कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. ज्येष्ठ नेत्यांचे मार्गदर्शन आणि समन्वयाची गरज. बैठकीत ज्येष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांना योग्य दिशा दिली. आर सी घरत यांनी जिल्हाध्यक्षांच्या कार्यशैलीचे कौतुक करत कार्यकर्त्यांना एकजूट राखण्याचे आवाहन केले. सुदाम पाटील यांनी कार्यकर्त्यांना हेवे दावे टाळून गावागावात सक्रिय होण्याचा सल्ला दिला. तसेच पुढची लढाई सोपी नसून भाजपचे संघटन बलाढ्य असल्याने आणि स्थानिक पातळीवर शेकापसारख्या मित्र पक्षासोबत योग्य समन्वय ठेवण्याची आवश्यकता असल्याचे वास्तववादी संदेश त्यांनी दिला. एकंदरीत महेंद्रशेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली संघटनेत शिस्त आणि आत्मविश्वास दिसत असून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी काँग्रेस पक्ष नव्या जोमाने तयार होताना दिसत आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.